काल uddhav thackeray यांची भेट घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी बोलावली महत्त्वाची बैठक. मनसे सर्व प्रमुख नेते शिवतीर्थावर उपस्थित राहणार. येणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन दोन्ही नेत्यांनी त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत जलद बैठका सुरू केल्या. 14 सप्टेंबर रोजी भारत-पाकिस्तान सामन्यापूर्वी देशात राजकीय गोंधळ. uddhav thackeray गटाची सामन्याविरोधात मोठी घोषणा. पहलगामनंतर भारत-पाकिस्तान सामना होऊ देणार नाही. रविवारी मोठ्या ठिकाणी सिंदूर रक्षा आंदोलनाचे आयोजन करणार. ट्रेनमध्ये तिकिटाशिवाय प्रवास करणे टाळा. मध्य railway ने एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान 17.19 लाख तिकिटे नसलेल्या प्रवाशांकडून 100 कोटींपेक्षा जास्त दंड वसूल केला. शुक्रवारी कर्जत ते खोपोली लोकल सेवा विस्कळीत. विशेष पॉवर ऑफ ब्लॉकमुळे सकाळी 11:20 ते दुपारी 1:50 पर्यंत अनेक railway सेवा रद्द. महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यांसाठी हाय अलर्ट. पुढील 2 दिवसांत पुन्हा मुसळधार पाऊस पडणार. मुंबईतील thane, palghar, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडसाठी अलर्ट जारी. मुंबईत आणखी बॉम्बचा धोका, मुंबई पोलीस सतर्क, यावेळी समुद्रात हल्ला करण्याचे संकेत. गोरेगावमधील सावरकर उड्डाणपुलाला दुमजली पूल बनवण्यात येईल. नवीन पूलाच्या बांधकामामुळे गोरेगाव आणि आसपासच्या परिसरात वाहतूक विस्कळीत होईल. भाजप आणि आरएसएसला ओबीसी आणि दलित समाजाचा विकास नको आहे. राहुल गांधींच्या या विधानावर भाजप आमदार राम कदम यांनी पलटवार केला. म्हणाले, अर्थझोपेत विधाने देणे बंद करा. पंतप्रधान मोदी स्वतः ओबीसी समाजातून येतात. अंधेरी मंडळाने पाळली त्यांची अनोखी परंपरा. संकष्टीच्या दुसऱ्या दिवशी झाले गणपती विसर्जन. मोठ्या थाटामाटात बाप्पांना निरोप देण्यात आला. डोंबिवलीतील 65 बेकायदेशीर इमारतीप्रकरणी रहिवाशांना दिलासा. eknath shinde संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार. रहिवाशांना बेघर होऊ देणार नाही, असा शिंदे गटाचा दावा. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील गायमुख घाट परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी. कामावर जाण्यासाठी लवकर निघा. नेपाळमधील अडकलेल्या महाराष्ट्रातील 150 लोकांना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिला दिलासा. त्यांच्याशी फोनवर बोलून त्यांची प्रकृती जाणून घेतली. लवकरच मदत करण्याचे आश्वासन दिले. मुंबईला लागून वसईमध्ये शस्त्र दरोड्यांचा गटाचा कट उधळला. देशी बनावटी पिस्तूल आणि जिवंत कारतूससह 11 आरोपी अटक. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबईतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना लवकरच त्यांचे वेतन मिळेल, बीएमसीचे आश्वासन.
अटल सेतूवर कार-डंपरच्या धडकेत 36 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू, तर चालक किरकोळ जखमी, पोलीस तपास करत आहेत. माजी व्हीव्हीएमसी आयुक्त अनिलकुमार पवार यांनी अटकेविरुद्ध उच्च न्यायालयात धाव घेतली. पवारांचा दावा आहे की त्यांच्यावर दोनदा हल्ला झाला होता. 9 महिन्यांत 14,590 जीआर, फडणवीस सरकारने नवा विक्रम प्रस्थापित केला. दररोज 40हून अधिक आदेश जारी केले जात आहेत. धाराशिवमधील फिल्मी दरोडा कॅमेऱ्यात कैद, चालत्या ट्रकमधून सामान चोरणाऱ्या सहा संशयितांना पोलिसांनी अटक केली. मुंबईत सोन्या-चांदीच्या किमतीत बदल, 22 कॅरेट 10 ग्रॅमची किंमत 1,01,300 वर पोहोचली तर चांदीची किंमत 1,29,900 प्रति किलोग्रॅमवर पोहोचली. ई-बाईक बनल्या लोकांच्या पहिल्या पसंती, 4 वर्षांत 7.72 लाख ई-वाहनांची नोंदणी झाली.